नाशिक शहर आणि ग्रामीण भागामध्ये सर्रासपणे विनापरवाना दारू विक्री, हॉटेल्स आणि धाबे चालू आहेत. नांदूर नाका, जत्रा रोड, म्हसरूळ, सिन्नर फाटा, देवळाली कॅम्प, पाथर्डी फाटा, पाथर्डी रोड, आडगाव नाका, तपोवन रोड या ठिकाणी सर्रासपणे दारूच्या पार्ट्यांचे आयोजन केले जात आहे. रात्री उशिरापर्यंत ही अनाधिकृत हॉटेल्स चालू असल्याकारणाने चोरी, दरोडे यासारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसत आहे. शहरात शांतता आणि सुव्यवस्था राहण्याकरता यावर वेळीच आवर घालणे गरजेचे आहे. विनापरवानगी रूफटॉपवर मद्यविक्री करणाऱ्या आणि 25 वर्षांपेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना मद्यविक्री करणाऱ्या चार परवानाधारक मद्यविक्रेत्यांचे परवाने महिनाभरासाठी निलंबित करण्यात आले आहेत. या व्यावसायिकांकडे अनियमितता आढळल्याचे प्रस्ताव राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे सादर केले होते. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. पुण्यातील Porsche car hit and run अपघातानंतर अल्पवयीन मुलांना मद्यविक्रीचा मुद्दा समोर आला होता. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्ह्यात तपासणी मोहीम राबवली. त्यात शहरातील अनधिकृत रूफटॉप हॉटेलची तपासणी केली असता दोन ठिकाणी विनापरवानगी मद्यविक्री केली जात असल्याचे आढळून आले. 25 वर्षांपेक्षा कमी वयाच्या तरुणांना मद्यविक्री करता येत नसतानाही काही विक्रेते सर्रास मद्यविक्री करत असल्याचे आढळून आले. त्यामुळे मद्यविक्री करणाऱ्या चार आस्थापनांविरोधात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. तर सातपूर औद्योगिक वसाहतीमध्ये राजदरबार हॉटेलमध्ये बनावट मद्य आढळून आल्याने त्यांचा परवाना रद्द करण्यात आला आहे. तसेच सिन्नर तालुक्यातील नायगाव येथील मद्यविक्रेत्याने ड्राय डे असूनही मद्यविक्री केल्याने त्याचा परवाना 15 दिवसांकरिता निलंबित आहे. पाथर्डी फाटा येथील हॉटेल गारवा रेस्टॉरंट व बार, कमोदनगर येथील हॉटेल हेमराज रेस्टॉरंट व बार, उपनगर परिसरातील the caves आणि कॉलेज रोड येथील हॉटेल न्यू इंटर ड्रॅगन या चार व्यावसायिक आस्थापनांमध्ये नियमांचे उल्लंघन होत असल्याचे आढळून आले. तो अहवाल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाधिकारी शर्मा यांच्याकडे सादर केला. यानंतर चारही आस्थापनांचे परवाने एक महिन्यासाठी निलंबित केले आहेत. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.